YouthMaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी YouthMaharashtra न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवाशाचा वेळ तब्बल 1 तासाने कमी करण्यासाठी MMRDAने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील 5 वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवाशाच्या वेळा कमी करणे हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे. MMRDAने या रिंग रोडसाठी 58,000 कोटी रुपये मंजूर केलेत. या योजनेतून 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूने जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.
YouthMaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.